कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
भाऊ, बीड में जो ब्लास्ट हुआ है मस्जिद के अंदर, क्या कहेंगे उस पर?
कि उसकी जानकारी मिली है, किसने किया है ये भी जानकारी मिली है. उसकी बाकी जानकारी वहाँ के जो एसपी है वो प्रेस लेकर देंगे.
सर, हेच सांगा, मराठीमध्ये, बीडमध्ये जो ब्लास्ट झाला त्या संदर्भात.
त्याची सगळी माहिती मिळालेली आहे. एसपी याची सगळी माहिती तुम्हाला देते.
सर, या ठिकाणी तुम्ही आला, या बँकेत घोटाळा झाला होता.
असं आहे की मोदीजी स्वतः स्वयंसेवक आहेत, ते संघाचे प्रचारक राहिलेले आहेत, त्यामुळे निश्चितपणे संघाच्या बद्दल एक आस्था त्यांच्या मनामध्ये आहे आणि म्हणून आजच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी ते व्यक्त केलेलं आहे आणि निश्चितपणे एक स्वयंसेवक म्हणून आम्हाला सगळ्यांना त्याचा आनंद आहे.
बँकेत घोटाळा झाला होता, या घोटाळ्याचे पैसे वसूल झाले असते, 1200 कोटी रुपये जवळपास आहे 25 वर्षामध्ये दामदुप्पट झाले.
नागपूर जिल्हा सहकारी बँक ही घोटाळ्यामुळे मागच्या काळात बंद पडली, पण मला अतिशय आनंद आहे की आज या बँकेवर आम्ही संस्थात्मक प्रशासक म्हणून महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेला बसवलेलं आहे आणि MS bank पुढच्या 3 वर्षामध्ये याचा टर्नअराउंड करेल आणि भ्रष्टाचाराने पोखरलेली बँक, जी काँग्रेसच्या आणि त्यावेळच्या नेत्यांच्या भ्रष्टाचारामुळे अक्षरशः शेतकऱ्याला ज्या बँकेने नागवलं, ती बँक आता पुन्हा एकदा आम्ही सुरू करण्याचा प्रयत्न करू.
सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.